आपण दलित, मुस्लिम आणि ब्राह्मण यांच्यात अडकून पडलो आणि ओबीसींनी आपली साथ सोडली, हे विधान आहे काँग्रेस नेते राहुल गांधी यांचं. देशभरात नाचक्की झाल्यानंतर उशिरा का होईना राहुल गांधींना उपरती झाली हे विशेष. परंतु ओबीसींनी काँग्रेसला डावललं की काँग्रेसने ओबीसींना डावललं हा खरं तर मोठा प्रश्न. जर ओबीसी समाज काँग्रेसपासून दूर गेला तर त्याची कारणं काय आहेत आणि गेली वर्षानुवर्षे ओबीसी समाज भाजपच्या मागे भक्कमपणे उभा असण्याची कारणं काय आहेत हेच थोडक्यात समजून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे संजय राठोड. गुजरातमधील अहमदाबाद इथं दिनांक 8 आणि 9 एप्रिल असे 2 दिवस काँग्रेसचं राष्ट्रीय अधिवेशन आयोजित करण्यात आलंय. या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी म्हणजेच मंगळवार 8 एप्रिल रोजी काँग्रेस कार्यकारिणीची बैठक पार पडली. मिळालेल्या माहितीनुसार या बैठकीत राहुल गांधींनी ओबीसी समाज काँग्रेसपासून दूर गेल्याची खंत व्यक्त केली आहे. ते म्हणाले की आपण दलित, मुस्लिम आणि ब्राह्मण या मुद्द्यांमध्ये अडकलो आणि ओबीसींनी आपली साथ सोडली. आम्ही अल्पसंख्याकांबद्दल बोलतो म्हणून आमच्यावर अनेकदा टीका होते, पण घाबरण्याची गरज नाही. पक्षाने असे मुद्दे उपस्थित करायला हवेत, असं राहुल गांधी म्हणाले. विशिष्ट धर्मियांची मतं मिळवण्यासाठी काँग्रेसने वारंवार Hindu धर्मियांचा अवमान करून त्यांच्या विरोधी भूमिका घेतली. शिवाय मतांसाठी काँग्रेसने त्या विशिष्ट समाजाचं लांगुल चालनही केलं. लोकसभा निवडणुकीवेळी संविधानाबाबत फेक नरेटिव्ह सेट करून काँग्रेसने मतं मिळवली खरी, पण त्यानंतर काँग्रेसचा खरा चेहरा उघड झाला आणि जनतेने विधानसभेत त्यांना त्यांची जागा दाखवली. काँग्रेसचा विधानसभेतील हा पराभव इतका जिव्हारी लागला की त्यांनी EVM मशीनवर पराभवाचं खापर फोडणं सुरू केलं आणि अजूनही ते सुरूच आहे. या उलट भाजप मात्र कायम ओबीसींच्या पाठीमागे उभा राहिला. मग ओबीसींसाठी वेगवेगळ्या कल्याणकारी योजना राबवणं असो किंवा ओबीसी नेत्यांना विधानसभा, विधान परिषद यासह वेगवेगळ्या ठिकाणी संधी देणं असो, या सगळ्यातून भाजप ओबीसींच्या मागे खंबीरपणे उभा राहिला. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे Maharashtra तील बहुजन समाजातल्या वेगवेगळ्या नेत्यांना एकत्र करून भाजपने राबवलेला माधव पॅटर्न. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे वसंतराव भागवत यांनी राज्यात माधव पॅटर्नसाठी पुढाकार घेतला. मा म्हणजे माळी, ध म्हणजे धनगर आणि व म्हणजे वंजारी या सूत्रानुसार हा माधव पॅटर्न सुरू करण्यात आला. यातून वंजारी समाजातून गोपीनाथ मुंडे, धनगर समाजातून अण्णा डांगे आणि माळी समाजातून ना स फरांदे यासारखे दिग्गज नेते पुढे आले. तेव्हापासूनच भाजप हा ओबीसींचा पक्ष म्हणून ओळखला जाऊ लागला. विशेष म्हणजे हरियाणा विधानसभा निवडणुकीत भाजपच्या विजयात ओबीसी समाजाचा मोलाचा वाटा आहे. हरियाणाच्या राजकारणात जाट हा अत्यंत महत्त्वाचा घटक मानला जातो. शेतकरी आंदोलन आणि नंतर कुस्तीपटूंच्या आंदोलनामुळे जाट मतदार भाजपवर नाराज असल्याचं मानलं जात होतं. त्यामुळे निवडणुकीच्या काही महिन्याआधी भाजपने हरियाणामध्ये मनोहर लाल खट्टर यांना हटवून नायब सिंग सैनी यांना मुख्यमंत्री केलं. त्यामुळे भाजपला याचा विधानसभेत फायदा झाला. याशिवाय हरियाणामध्ये संपूर्ण भाजप विरोधी वातावरण असताना त्यांनी तळागाळात जाऊन केलेला प्रचारही या विजयात मोलाचा वाटा आहे. दुसरीकडे हरियाणामध्ये जाट समाजाच्या मतांवर अवलंबून असलेल्या काँग्रेसला ओबीसी मतदारांचा विश्वास मिळवण्यात अपयश आलं. Maharashtra त मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन उभे राहिल्यानंतर ओबीसी विरुद्ध मराठा अशी परिस्थिती निर्माण झाली. मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे यांनी आरक्षणाआडून सातत्याने Devendra Fadnavis आंना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. शिवाय मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण द्या अशी मागणीही लावून धरली. त्यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष निर्माण झाला. परंतु महायुती सरकारनं यातूनही मार्ग काढला. ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागू देता मराठा समाजाला स्वतंत्र 10% आरक्षण दिलं. यातून मराठा आणि ओबीसी या दोन्ही समाजांमध्ये महायुती सरकारप्रती असलेला विश्वास आणखी दृढ झाला. महायुती सरकारकडून ओबीसींचे मेळावे आयोजित करणं, वेगवेगळ्या जातींसाठी स्थापन केलेली महामंडळं, विविध कल्याणकारी योजना अशा एक ना अनेक कारणांमुळे वर्षानुवर्षे ओबीसी समाज भाजपच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. तुमच्या मते ओबीसी समाज काँग्रेसपासून दूर होण्याची कोणती कारणं आहेत? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.